संगमनेर तालुक्यात अलीकडच्या जातीय तणाव व विविध घटनांमुळे संगमनेर तालुका हा आता चर्चेत आलाय. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या कोल्हार घोटी मार्गावर समनापूर लगत असलेल्या हॉटेल नेचर जवळील मैदानात 23 वर्षीय तरुणाचा गळा कापून खून केल्याचा प्रकार समोर आलाय. संगमनेर पोलीस यंत्रणेनं दाखवलेल्या सतर्कतेमुळे अवघ्या 3 तासात या खून प्रकरणाचा उलगडा केलाय. या संदर्भात दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून कौटुंबिक कारणातून खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून या घटनेमुळे संगमनेरमध्ये निर्माण झालेल्या विविध चर्चांमुळे पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी युवकाच्या नातेवाईकांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
संगमनेर तालुक्यातील समनापूर गावामध्ये आमच्या गोसावी समाजाचा युवक अब्दुल शोभाचंद सावंत हा युवक काल संध्याकाळी 8:30च्या सुमारास घरातून बाहेर निघाला व घरच्यांना सांगितलं की मी गावात जाऊन येतो. आम्ही रात्रभर त्याचा शोधाशोध घेतला पण तो कुठेही आम्हाला सापडून आला नाही. सकाळी नातेवाईकांनी किंवा घरच्यांनी त्याचा शोध घेतला, तो मृत अवस्थेत आढळून आला. पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने त्याचा तपास चालू केलेला आहे. पोलीस प्रशासनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की पोलीस प्रशासन लवकरच आरोपीला अटक करून आमच्या या युवकाला न्याय देतील. आणि जर पोलीस प्रशासनाने आम्हाला जर न्याय दिला नाही तर आमच्या गोसावी समाजाची संपूर्ण संघटना व समाजातले सर्व लोक आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळवू.
काय कोणावरती संशय आहे का? कोणाला काही ताब्यात घेण्यात आलंय का?
पोलीस ज्यांच्यावर संशय आला त्यांना काही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. योग्य पद्धतीने पोलीस तपास करत.
काही ठिकाणच्या CCTV फुटेजची तपासणी केली असता खून झालेल्या युवकासोबत आणखी काही जण युवक असल्याचं निष्पन्न झालंय. घटनास्थळापासून जवळच काही अंतरावर पोलिसांना दारूच्या बाटल्या, चाकू, काडेपेटी, चपला आढळून आल्यात. त्याच्यासोबतच तरुणांची नावे निष्पन्न करत पोलिसांनी त्यांच्या मागावर उपनिरीक्षक रमेश पवार, सहाय्यक फौजदार Raosaheb Lokhande, police constable Rahul Sarbande, Rahul Doke, Sainath Pawar, Vishal Karpe यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, आत्माराम पवार, हरिश्चंद्र बांडे, अजित कुहे आदींचा समावेश असलेली 2 पथके आरोपींच्या मागावर होती. पोलीस पथकांनी काही वेळातच संशयित आरोपी सागर रमेश मुळेकर आणि राजेश मनोज मकवानी या दोघांना ताब्यात घेतलंय. पोलीस चौकशीत या दोघांनी त्यांचा मित्र अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत याचा कौटुंबिक कारणातून शुक्रवारी रात्री दारू पाजून खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
यामुळे संगमनेर शहर व तालुक्यात होणाऱ्या जास्त गुन्ह्यांमुळे चर्चेत येत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, संगमनेर.